राज्यातील वीज ग्राहकांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. महावितरणकडून घेण्यात आलेल्या निर्णयानुसार स्मार्ट मीटर लावणाऱ्या ग्राहकांना आता विशेष सवलतीचा लाभ दिला जाणार आहे. वीज वितरण व्यवस्थेतील पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी हा महत्त्वपूर्ण टप्पा मानला जात आहे. काय आहे ही योजना? महावितरणने घोषित केले आहे की स्मार्ट मीटर बसवणाऱ्या घरगुती आणि व्यापारी ग्राहकांना वीज बिलात अतिरिक्त सवलत दिली जाईल. ही सवलत केवळ स्मार्ट मीटरधारकांनाच लागू होणार आहे. पारंपरिक मीटर वापरणाऱ्या ग्राहकांना या सवलतीचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे पारंपरिक मीटरधारकांनी लवकरात लवकर स्मार्ट मीटर बसवून घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे. स्मार्ट मीटर म्हणजे काय? स्मार्ट मीटर हे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित वीज मोजणी उपकरण आहे. हे मीटर रिअल टाईममध्ये वीज वापर मोजते. त्याचा अहवाल ग्राहकाला मोबाईल ॲप किंवा वेबसाईटवर पाहता येतो. यामुळे ग्राहक स्वतःचा वीज वापर वेळोवेळी तपासू शकतो आणि अनावश्यक वीज वापर टाळू शकतो. स्मार्ट मीटरचे फायदे. बिलात पारदर्शकता. मीटरमध्ये फेरफार शक्य नसल्यामुळे चुकीचे वीज बिल येण्याची शक्यता कमी होते. डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन. स्मार्ट मीटरमुळे प्रीपेड किंवा पोस्टपेड सुविधा वापरता येते. ऊर्जा बचत. ग्राहक स्वतःचा वापर ट्रॅक करून ऊर्जेचा बचत करू शकतो. वेळ आणि मनस्ताप वाचतो. मीटर रीडिंगसाठी कोणत्याही व्यक्तीला घरी यावे लागत नाही. सरकारचा उद्देश. या सवलतीमागचा मुख्य उद्देश म्हणजे राज्यात स्मार्ट मीटरचे प्रमाण वाढवणे, वीज वितरण व्यवस्था कार्यक्षम बनवणे आणि वीज चोरी रोखणे. तसेच डिजिटल इंडिया मोहिमेला गती देणे हा देखील एक महत्त्वाचा भाग आहे. निष्कर्ष. वीज ग्राहकांनी ही सुवर्णसंधी ओळखून आपल्या घरात स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय लवकर घ्यावा. यामुळे केवळ सवलतीच नव्हे, तर वीज वापरावर नियंत्रण, वेळेवर अचूक बिल आणि संपूर्ण डिजिटल अनुभव मिळू शकतो. ही योजना ग्राहक आणि शासन दोघांसाठीही फायदेशीर ठरणार आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.